ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
समाज कल्याण कार्यालय जात पडताळणी समितीकडे सोलापूर शहरातील विद्यार्थ्यांचे प्रलंबित प्रकरणे तातडीने निकाली काढण्यात यावेत, अशी मागणी सोलापूर शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष संजय गायकवाड यांच्या वतीने समाज कल्याण येथील जात पडताळणी समितीचे अध्यक्ष मंजुषा मिसकर यांना देण्यात आले. यावेळी संजय गायकवाड, सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष नागेश मायकल, सुभाष वाघमारे, अंकुश बनसोडे, व्यंकटेश बोमणे, आनंद समारंभ हे उपस्थित होते.
आज समाज कल्याण जात पडताळणीचे अधिकाऱ्यांना आज निवेदन देण्यात आले आहे. आमचे मार्गदर्शक प्रणितीताई शिंदे व शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोडे यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन देण्यात आलं. आज अनेक विद्यार्थ्यांना जात पडताळणीपासून वंचित राहावं लागत आहे. त्याच्यामुळे त्यांचे ॲडमिशन होत नाही आहे. त्यांचे पालकांचे व विद्यार्थ्यांचे गैरसोय होत आहे. यासाठी येऊन इथं आज त्या संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देऊन मागणी केली की लवकरात लवकर हा प्रश्न लवकरात लवकर सोडून सगळ्यांचे ॲडमिशन व्हावं, कुणाचंही वर्ष वाया न जाता त्यांना न्याय देण्याचं काम करावं, ही विनंती केली.